हिंगोलीमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सभेदरम्यान मराठा आरक्षणासाठी घोषणाबाजी करण्यात आली आहे. नानाजी देशमुख जन्मशताब्दी समारोहानिमित्त मुख्यमंत्री खरं तर हिंगोलीमध्ये होते. यावेळी मुख्यमंत्री भाषण करत असताना मराठा शिवसैनिक सेनेच्या काही कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करत मुख्यमंत्र्यांची सभा उधळण्याचा अयशस्वी असा प्रयत्न केलाय. दरम्यान घोषणाबाजी करणाऱ्या कार्यकर्त्यांना आवरण्यासाठी पोलिसांनी लव सौम्य असा लाठीचार्ज सुद्धा केला असून काही कार्यकर्त्यांना ताब्यात घेण्यात आलंय. बघा, आपण ही दृश्य बघतोय. हिंगोलीमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सभेदरम्यान मराठा आरक्षणासाठी घोषणाबाजी करण्यात आली आहे. नानाजी देशमुख जन्मशताब्दी समारोहानिमित्त मुख्यमंत्री खरं तर हिंगोलीमध्ये होते. यावेळी मुख्यमंत्री भाषण करत असताना मराठा शिवसैनिक सेनेच्या काही कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करत मुख्यमंत्र्यांची सभा उधळण्याचा प्रयत्न सुद्धा केला. अधिक माहिती घेऊयात, आमचे हिंगोलीचे रिपोर्टर भगवान वैरागळे आता आपल्यासोबत आहे. भगवान, नेमकं काय घडलं सभेमध्ये?
हा दर्शना, सेनगाव तालुक्यातील कडोळी हे गाव राष्ट्र ऋषी नानाजी देशमुख यांचं जन्मगाव आहे. जन्मशताब्दीनिमित्त येथे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मुख्यमंत्री यांची प्रमुख उपस्थिती होती. मुख्यमंत्री यांची सभा सुरू असताना मराठा शिवसैनिकच्या कार्यकर्त्यांनी मराठा मराठा समाजाला आरक्षण द्यावे, अॅट्रॉसिटी कायदा बंद करावे या मागणीसाठी घोषणाबाजी सुरू केली.
हम्म
मात्र पोलिसांच्या मध्यस्थीने ती सभा उध उधळण्याचा यांचा प्रयत्न अयशस्वी ठरला. मात्र ज्या रस्त्याने सभा संपल्यानंतर मुख्यमंत्री ज्या रस्त्याने मार्गस्थ होत होते त्या ठिकाणी थांबून मराठा शिवसैनिक कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी देण्यास सुरुवात केली.
हम्म हम्म
ही घोषणाबाजी सततच सुरू होती. मुख्यमंत्र्यांची गाडी गेल्यानंतर जे इतर मंत्री होते, पालकमंत्री, येथील स्थानिक आमदार, ती घोषणाबाजी सुरूच होती. त्यामुळे पोलिसांनी हे कार्यकर्त्यांना आटोपात आणण्यासाठी सौम्य असा लाठीचार्ज केला आणि मराठा शिवसैनिक कार्यकर्त्यांना ताब्यात घेण्यात आले. दर्शना.
अगदी thank you भगवान या सविस्तर अपडेट्सबद्दल.